पुढची बातमी पाहूया. एकानं म्हणायचं माझा बाप मारला आणि दुसऱ्यानं म्हणायचं माझा त्यात काही संबंध नाही. दोघांनाही खुशाल झोपायचं आणि शेतकऱ्यांचा संसार मात्र देशोधडीला लावायचा, या लायकीचे हे दोघे जण आहेत असं म्हणत आरोग्यमंत्री डॉक्टर tanaji Sawant यांनी खासदार ओमराजे nibalkar आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर टीका केली आहे.
या कार्यक्रमाचं मनोगत व्यक्त करावं या दुविधा मनस्थिती.
मी आपणास विनंती करते, आपण सन्मानाचा स्वीकार करावा.
तुझ्या घरात नसेल तर ते माझ्या घरात. तिसरा येता कामा नाही, तिसरा येता कामा नाही. गोरगरिबाच्या घराला आग लागली पाहिजे, तू सुखात झोपला पाहिजे, मी सुखात झोपला पाहिजे. मी वरडायचं माझा बाप मारला, ह्याला वरडायचं माझा काही संबंध नाही, मी एवढं उभा केलं, ह्याला मातीत घातलं. एकाच लायकीचे. अरे तुमच्या घरातलं भांडण, तुमच्या घरातलं भांडण माझ्या शेतकऱ्याचे संसार तुम्ही रस्त्यावर का आणायला लागले? हे घरगुती भांडण आहे, तुमचं घरगुती भांडण माझ्या सर्व शेतकऱ्याला बेसुद्धा लागले तुम्ही. हे किती दिवस?